Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. यावर्षी फेब्रुवारी ते मे या महिन्यातील अवकाळी आणि जून ते सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे राज्यातील 27 जिल्ह्यांमधील 19,48,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे 19.48 लाख हेक्टरवरील पिकांचं अंदाजित 2399 कोटींचं नुकसान झालंय. त्याची नोंद कृषी विभागाच्या नजर अंदाज अहवालात आहे. राज्य सरकारने एका रुपयात पीक विमा योजना बंद केली आहे. दुसरीकडे अतिवृष्टी, अवकाळी, महापूर अशा नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांना दिली जाणारी भरपाई देखील कमी केली आहे. राज्यातील 20 लाख हेक्टरवरील पिकं वाया गेली असताना सुद्धा शासनाकडून बाधित शेतकऱ्यांना 1000 रुपयाचीही भरपाई मिळालेली नाही. फेब्रुवारी ते जून या महिन्यात 450 कोटी, जुलैमध्ये 119 कोटी, ऑगस्टमध्ये 1700 कोटी आणि 11 सप्टेंबर पर्यंत 30 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. संपूर्ण महिना गेला तरी ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यात जमा झाले नव्हते. त्यामुळे हे पैसे मिळणार की नाही असा संभ्रम महिलांच्या मनात निर्माण झाला होता. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण ऑगस्ट महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने चेक करू शकता. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या ॲपवर जाऊन पैसे आले की नाही हे चेक करू शकतात. तसंच ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊन बघा की तुम्हाला पैसे आलेत की नाही. याच सोबत तुम्हाला पैसे आलेत की नाही याचा मेसेज येईल, त्यावरून देखील तुमच्या लक्षात येईल की पैसे आलेत की नाही. नेपाळमधील हिंसाचार अजूनही सुरूच आहे. सरकारविरोधी आंदोलनाच्या नावाखाली समाजकंटक लूटमार करत आहेत. गुरुवारी काठमांडूजवळ काही लुटारूंनी भारतीय प्रवाशांच्या बसवर हल्ला केला आणि सामान लुटलं. या हल्ल्यात अनेक प्रवासी जखमीही झाले. पोलिसांच्या माहितीनुसार बसमधील बहुतेक लोक आंध्र प्रदेशचे होते. ते काठमांडूमध्ये पशुपतीनाथाचं दर्शन घेऊन भारतात परतत होते. बस मात्र उत्तर प्रदेशातील असल्याची माहिती समोर आली आहे. लुटारूंनी आधी बसवर दगडफेक केली आणि नंतर प्रवाशांचे मोबाईल फोन आणि इतर मौल्यवान वस्तू लुटण्यास सुरुवात केली. बसमधील किमान 8 प्रवासी जखमी झालेत. नक्षलवादाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सुरक्षा यंत्रणांकडून सुरू असलेल्या मोहिमेला आज मोठं यश मिळालंय, कारण छत्तीसगड मधील गरियाबंद इथं झालेल्या चकमकीत 10 नक्षलवादी मारले गेले. एवढंच नाही तर या ठार झालेल्या 10 नक्षलवाद्यांमध्ये 1 कोटी रुपयांचं बक्षीस असलेला कमांडर मॉडेल बालकृष्ण याचाही समावेश होता. तो ठार झाल्यानं आता नक्षलवाद्यांना मोठा झटका बसलाय. आंध्र प्रदेशातील वारंगल जिल्ह्यातील रहिवासी बालकृष्ण हा जवळजवळ 2 शतकांपासून बंदी घातलेल्या माओवादी संघटनेच्या केंद्रीय समितीचा भाग होता. तो KKBN विभागाचं नेतृत्व करत होता आणि संघटनेच्या विस्तार रणनीतीचा आणि मोठ्या हल्ल्याच्या नियोजनाचा मुख्य अंमलबजावणी करणारा मानला जात होता. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्ह्यांचा आरोप होता, ज्यामुळे त्याच्यावर तब्बल 1 कोटी रुपयांचा इनाम जाहीर करण्यात आला होता. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं केंद्रीय यंत्रणांच्या सहकार्यानं एका मोठ्या दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश केलाय. या कारवाई अंतर्गत दिल्ली, मुंबई आणि झारखंड सोबत 5 राज्यांमध्ये छापेमारी सुरू आहे, ज्यामध्ये आतापर्यंत एकूण 5 संशयित दहशतवाद्यांना अटक करण्यात यश आलंय. मूळचे मुंबईचे असणाऱ्या सुफियान आणि आफताब नावाच्या 2 संशयित दहशतवाद्यांना दिल्लीमधून अटक करण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलनं या दोघांच्या मुंबईत लपण्याच्या ठिकाणांवरही छापे टाकले. एवढंच नाही तर पोलिसांनी त्यांच्याकडून शस्त्र आणि आयडी बनवण्याचे साहित्यही जप्त केलेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज सह्याद्री अतिथीगृहावर 1,08,599 कोटी रुपयांच्या 5 सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. डेटा सेंटर, पॉलिमर उत्पादनं, कोल गॅसिफिकेशन क्षेत्रातील या उद्योगांतून सुमारे 47,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. राज्यात गणेश उत्सवाच्या मुहूर्तावर 34,000 कोटींच्या गुंतवणुकीचे करार करण्यात आले होते. मागील 15 दिवसांत आज दुसऱ्यांदा मोठी गुंतवणूक झाली आहे. ही गुंतवणूक कोकण, नाशिक आणि विदर्भ विभागात होणार आहे. आज झालेल्या करारात सर्वात मोठी गुंतवणूक ही अदानी एंटरप्राइजेस यांच्याकडून करण्यात येणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य शासनानं काढलेल्या जीआर वर राज्यानं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आक्षेप घेत न्यायालयात जाण्याचा इशारा दिलाय. ते म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण आहे की मराठा समाज मागास समाज नाही, हा पुढारलेला समाज आहे. मराठा म्हणून काय किंवा कुणबी मराठा म्हणून देखील ते यात येऊ शकत नाहीत. 3 आयोगांनी हे फेटाळून लावलं आहे. 1955 पासून हे सांगितलंय. मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, काही केंद्रात गेले, पण त्यांनी हे केलं नाही. मागास प्रवर्गाचे प्रमाणपत्र हे खोट्या पद्धतीने मिळवलं जात असून हे दुर्दैवी आहे. मी मुख्यमंत्र्यांचा आदर करतो, त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांचा अभ्यास आहे, पण ज्या पद्धतीनं ड्राफ्टिंग झालं आहे त्या बाबतीत आम्ही अभ्यासकांशी बोललो आहोत. सोलापूर जिल्ह्यात 2024च्या ऑगस्ट महिन्यात विदेशी दारूची विक्री 8,13,184 लिटर दारूची विक्री झाली होती.
2025च्या ऑगस्ट महिन्यात मात्र 5,74,001 लिटर विदेशी दारूची विक्री झाली आहे. म्हणजेच 2,39,183 लिटर कमी दारूची विक्री झाली आहे. हे विक्री घटण्याचं प्रमाण तब्बल 29.41% आहे. देशी दारू, वाईन आणि बियरचीही विक्री घटली असून दुसरीकडे महसूल उद्दिष्ट 590 कोटींचं असल्यानं हे गणित कसं साधायचं याची चिंता अधिकाऱ्यांना लागली आहे. राज्य शासनानं देशी विदेशी दारूचे दर वाढवले आहेत. 180 मिलीलिटर देशी दारूची बाटली 80 तर भारतीय बनावटीची विदेशी दारू 250 वरून 360 रुपयांना झाली आहे. याशिवाय हॉटेल रेस्टॉरंटमध्ये विदेशी दारू विक्रीवर 15 ते 20% अतिरिक्त शुल्क आकारला जातोय. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यात जुलैमध्ये 13,734 लिटर तर जुलै ऑगस्टमध्ये 3,66,000 लिटरनं विदेशी दारूची विक्री कमी झाल्याची बाब समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारनं राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात जीआर काढलाय. मात्र आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे या जीआर विरोधात मुंबई उच्च न्यायालयात 2 याचिका दाखल करण्यात आल्यात. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या अधिसूचनेला या याचिकांद्वारे आव्हान देण्यात आलंय. शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना आणि व्यवसायानं वकील असलेले विनीत धोत्रे यांच्या वतीनं या 2 याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आल्यात. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेट लागू करावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. त्यानंतर राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारनं जीआर काढला आहे. मात्र आता या निर्णयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. यावर फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. जीआर विरोधात हायकोर्टात 2 याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. कोर्टात योग्य भूमिका मांडू, सरसकट आरक्षण दिलेलं नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 दिवसांपूर्वीच भारत आणि अमेरिकेच्या संबंधावर भाष्य केलंय. फक्त भाष्यच नाही तर आमच्या दोन्ही देशातील संबंध खूप जास्त मजबूत आहेत. मी नरेंद्र मोदी यांना भेटण्यास इच्छुक असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांना जसेचे तसे उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिसत आहेत. नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचा दौरा रद्द केल्यानंतर मोठे संकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेत. भारत आणि अमेरिकेतर्फे टॅरिफच्या मुद्द्यावरून तणाव असतानाच आता थेट फैसला होणार आहे. मागील काही दिवसांपासून दोन्ही देशातील व्यापार चर्चा बंद आहे. मात्र अमेरिकेनं पुढाकार घेऊन व्यापार चर्चेसाठी भारताला बोलावलं आहे. फक्त हेच नाही तर या व्यापार चर्चेतून सकारात्मक परिणाम निघतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. भारतानं अमेरिकेसोबतच्या व्यापार चर्चेला पुढाकार घेतला नाही, उलट अमेरिकेनंच घेतलाय. या बातमीसोबतच गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.